कन्नड शहर पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या तक्रारदारांनी मोबाईल हरवल्याच्या तक्रारी दाखल केलेल्या होत्या. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून दोन लाखांपेक्षा जास्त किमतीचे गहाळ झालेले बारा मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. आपला हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, तर काहींच्या डोळ्यातून अश्रू अनावर होताना दिसून आले. आपला हरवलेला मोबाईल पोलिसांनी परत मिळवून दिल्याबद्दल तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानले. कन्नड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वेगवेगळ्या तक्रारदारांनी मोबाईल हरवल्याच्या तक्रारी दाखल केल्या होत्या. मोबाईल हरवलेल्या मूळ मालकांना मोबाईल परत मिळाला पाहिजे यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी यांनी चंग बांधला होता. तांत्रिक तपासाच्या आधारे गहाळ झालेले मोबाईल ट्रेस करून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून दोन लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचे आतापर्यंत बारा मोबाईल हस्तगत केले. सदरचे हस्तगत केलेल्या मोबाईलचे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलीप वामनराव भोसले राहणार वडाळी, सचिन एकनाथ चव्हाण राहणार आंबातांडा, अनुप पांडुरंग परदेशी राहणार कन्नड याच्यासह इतर मूळ मालकांना परत करण्यात आले. कन्नड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते आजपर्यंत पंधरा लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचे त्र्याण्णव मोबाईल आतापर्यंत मूळ मालकांना परत केलेले आहे. गहाळ झालेले मोबाईल तक्रारदारांना परत मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करून कन्नड शहर पोलिसांचे विशेष आभार मानले. सदरची कारवाई छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक आर बी सानप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस कर्मचारी विजय चौधरी यांच्या पथकाने केली आहे.